नमस्कार. आज पुन्हा एकदा आज तुमच्यासमोर तुमचा जिव्हाळ्याचा विषय घेऊन आलोय. आपले घरगुती समारंभ, लग्न, साखरपुडे, बारशे, वाढदिवस. तुम्ही म्हणाल आज ह्या विषयावर काय बोलणार? आज बोलावंसं वाटलं थोडं वेगळ्या पद्धतीने. कदाचित आज आपण जे हे जे कार्यक्रम साजरे करतोय त्याचा ढाचा बदललेला आहे आणि कळत नाही की आपण समारंभ साजरे करतोय की स्टेज शोज. म्हणजे आजच मला एक निरोप समारंभाचं आमंत्रण आलं, निमंत्रण, आमंत्रण काही म्हणा, आणि विचार पडला जाऊ की नको. म्हणजे हल्ली विचारच पडतो, साखरपुडा असू दे, वाढदिवस असू दे, बर्थडे असू दे, बारसा असू दे, लग्न असू दे, जावं की जाऊ नये. कारण काय असतं तिथे, हल्ली कुठच्याही प्रोग्रामला आपण गेलो तर तिथे गेल्यानंतर स्टार्टर्स असतात, कोल्ड्रिंक्स असतात, घरातली चार पाच जोडपी स्टेजवरती डान्स सादर करत असतात, काही मुलं डान्स करत असतात. त्याच्यानंतर मग जे काय विधी असतील, मग तो साखरपुडा असेल, बर्थडे असेल, लग्न असेल, ते सुरू होतात. तोपर्यंत आपल्याला जेवायला जाण्याचा आग्रह होतो. जेवून आल्यानंतर डायरेक्ट रिसेप्शन असलंच तर, आणि घरी. हेच सगळीकडे आपल्याला हल्ली दिसतं. म्हणजे मग ते कुठचा असो, काही असो, साखरपुडा असो, लग्न असो, वाढदिवस असो, बारसा असो आणि निरोप समारंभ असो, गप्पा टप्पा नाहीच, एकमेकांशी ख्यालीकुशाली नाहीच. खरं तर घरगुतीपणाच हरवून गेला या सगळ्याचा. पूर्वी आपण उत्सुकतेने वाट बघायचो, कधी अमक्याचं निमंत्रण येतं, कधी अमक्याच्या बारशाचं निमंत्रण येतं, कधी कोणाच्या साखरपुड्याचं येतंय, कधी कोणाच्या लग्नाचं येतंय, आणि आपण सहकुटुंब सहपरिवार अगदी जल्लोषात, चला आज सगळेजण भेटणार, खूप गप्पा होणार, म्हणून अगदी दांडी मारून का होईना या समारंभांना जात होतो. तिथे गेल्यानंतर मग शिळोबाच्या गप्पा, आणि समजा बारसा असेल तर घरातल्या सगळ्या बायका सवाष्णी तिकडे होळ्या म्हणायच्या, मग बाळंतिणीचं कौतुक, मग नवऱ्याचं कौतुक. जेवण असो वा नसो, चिवडा लाडू खाऊन कधी सरबत पिऊन निघायचं. साखरपुड्याला पण तीच चित्र, सगळे जमलेत, गावची लोक बसली आहेत, विधी करतायत, इकडे गप्पा चालल्या आहेत. नंतर मग सरबत, कोण जास्त श्रीमंत असला तर जेवण. हळदीला आपली हळद लावली की दुसऱ्या दिवशी हॉलवर सगळ्या पुण्यवचनपासून रिसेप्शनपर्यंत नुसत्या गप्पा टप्पा. तिकडे विधिवत भटजीचा कार्यक्रम चालला, इकडे आपल्या गप्पा टप्पा चालल्या आहेत. किती मस्त मग पंक्तीच्या भोजनाचा आस्वाद असायचा. आज आपण कुठेतरी हरवलोय. ह्या सगळ्या कार्यक्रमांना आपण इव्हेंटचं स्वरूप देऊन टाकलंय. पैसे खूप खर्च करतोय आपण, पण आनंद त्याचं काय? साखरपुडा म्हटला तरी तेच, लग्न म्हटलं तरी तेच, हळद तर लग्नापेक्षा जोरात व्हायला लागले. कदाचित मीच जुन्या जमान्यातला असेल, आताच्या पिढीला कदाचित हे आवडत असेल. पण मग जेव्हा लग्नाचं किंवा ह्या कार्यक्रमाचं निमंत्रण येतं, तर घरातली मुलं काय म्हणतात, तुम्ही जा, तुम्ही जा पप्पा, आई बाबा तुम्ही जा, आम्हाला कंटाळा येतो, नाही आम्ही नाही येत. म्हणजे ही मंडळी पण कार्यक्रमाला यायचं टाळतात, यांना हे आवडतं म्हटलं तर. फक्त आपल्या मित्रमैत्रिणींच्याच कार्यक्रमाला जातात. म्हणजेच काय आहे की कुठेतरी आपण हे कार्यक्रमातला जिव्हाळा, आपुलकी हरवत चाललंय. आपण आपल्या आई-बाबांना कधी असं म्हणत नव्हतो, तुम्ही जा आम्ही नाही येत. उलट आपण नाही नेलं तर रागवत होतो, रागा करत होतो, नाही मी शाळेला दांडी मारून येणार, अमुक येणार, तमुक येणार. आणि आज चित्र उलट. तेव्हाही सहकुटुंब साजरे होणारे हे सगळे कार्यक्रम आता मात्र आपल्यापुरतेच उरलेत नाही. आपणही जातो आणि कंटाळतो तिथे, कोणाशी बोलणार नाही, गप्पा नाही, तुझा कसा चालला, माझा कसा चालला, काही नाही. पूर्वी कोण कार्यक्रमाला आला नाही तर चौकशी व्हायची, कसो अरे बाबा, बरोबर ना. आता कोण येऊ न येऊ, कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टींचा परत एकदा आढावा घ्यायची वेळ आली.
परत सुरू होईल का हो जुन्या पद्धतीने जे कार्यक्रम? बुफे जाऊन तेच ते पंक्तीचं जेवण. तुम्ही म्हणाल वेडाया, असं होणार आहे थोडी आता. हो, माझ्या वेड्या मनाला तरी वाटतं की असं पुन्हा व्हावं. तुम्हाला काय वाटतं? टाका कॉमेंट्स बॉक्समध्ये.